नमस्कार, आज आपण टू टक्स ब्लाऊज शिकणार आहोत. फोर टक्स ब्लाऊज सारखं ज्याचं कटिंग आहे, अगदी सोप्या पद्धतीने हे कपड्यावर वाढवायचं कुठे, कटिंग करायचं कसं, आकार कसे द्यायचे, हे सगळं आज तुम्हाला सोपं करून सांगणार आहे. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. हे 36 छातीच्या मापाचं आपण इथे पॅटर्न बनवणार आहोत. आता हे पॅटर्न बनवत असताना जर कप साईज जास्त मोठी असेल तर सुरुवातीला इकडनं 1 इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग आपल्याला बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. टू टक्स ब्लाऊज मध्ये आपल्याला हे साईडला अंतर सोडणं गरजेचं नाहीये. जर तुमचा छातीचा गोलवा जास्त मोठा असेल तर सोडा, नाहीतर न सोडता डायरेक्ट तुम्ही कडेपासून पॅटर्न टाकायला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. मग ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. त्यानंतर आपल्याला सगळी चार्टनुसार मापं टाकायचे आहे शोल्डर मुंड्याची. आता 5.25 इंचाचं शोल्डर घेतलं आणि 5.5 इंचाचा मुंडा घेऊया. हे अंतरपट्टीने जोडून घेते. त्यानंतर इथे आपल्याला छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. आता 36 छातीचा आहे त्यामुळे 9 इंच छातीचा चौथा भाग येणार. हे छातीचा चौथा भागाला मार्किंग केलं आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. कपडा जर कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, खाली सरळ हे पट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत वरती आपल्याला हात शोल्डरकडे जोडून घ्यायचा. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य करूया आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचंय गळाखुलीचं अंतर. गळाखुली घेणार आहोत 2.5 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. गळ्याच्या बाबतीत एक लक्षात ठेवा, पायपिंग करण्याच्या आधी एक गळ्याला फिनिशिंगचा गोलाकार द्या, त्यानंतर गळ्याला पायपिंग करा. डायरेक्ट गळ्याला जर पायपिंग केलं तर तुमचा गळा व्यवस्थित बसणार नाही, त्यामुळे गळ्याला एक आकार द्या आणि पुढच्या गळ्याला, मागच्या गळ्याला फिनिशिंगचा आकार देण्याची गरज नाहीये, फक्त पुढच्याच गळ्याला शिवण करताना पायपिंग करण्याच्या आधी एक आकार द्या. त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी आपण इकडनं 3 इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि इकडनं 2.5 इंचावर मार्किंग केलं. हे अंतर पहिले पट्टीने जोडून घेऊया.
इथून पुन्हा वरती मी अर्धा इंचाचं मार्किंग केलं आणि योगपट्टीला गोलाकार दिला. योगपट्टीचा गोलाकार देत असताना आपल्याला ह्या रेषेच्या 1.25 इंच खालून हा आकार द्यायचा आहे. गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकं जोडून घ्यायचं. त्यानंतर ह्या पॉइंट पासून छातीचा 10वा भाग हे माप टाकायचं आहे. आता आपला छातीचा 10वा भाग येणार आहे 3.75 इंच. हे 3.75 इंचाचं मार्किंग केलं आणि हा उभा टक्स आपल्याला 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. हे 2.5 इंचावर मार्किंग केलं. आता ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला इकडनं 1 इंच करायचं आहे, इकडनं 1 इंच, म्हणजे पूर्ण शिवण याचं 2 इंच होणार आहे. आता याच्यामुळे हा टक्स आपण मोठा शिवल्यामुळे खोलगट पफ इथे सुंदर तयार होतो. इतर वेळेस आपण शिवताना हे अंतर वाढवलेलं नसतं, त्यामुळे तो अर्धाच इंचाचा शिवतो, पण इथे आपण अंतर वाढवल्यामुळे हा टक्स आपल्याला पूर्ण 1 इंचाचा शिवायचा आहे. मग ह्या पॉइंट पासून आपल्याला काच बटन पट्टीच्या बाजूला तिरपा टेप धरून इकडे 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि इथे हा टक्स शिवायचा आहे. ह्या टक्सचं शिवण अर्धा इंच करायचं आहे. हे झालं आपलं पॅटर्न आखून. हे 2 टक्स फार महत्वाचे आहे ब्लाऊजमध्ये. ह्या टक्समुळे तुमचं जे शोल्डरमध्ये ब्लाऊज लूज पडणं, शोल्डर उतरणं हे होतं, ह्या टक्समुळे ब्लाऊज आपला ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बसतो आणि ह्या टक्समुळे आपली कफ इथे छातीचा गोलवा व्यवस्थित बसतो. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. हे झालं टू टक्स ब्लाऊजचं पॅटर्न आखून. आता थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला ठेवूया. हे जे आपण साईडला 1 इंच अंतर वाढवलेलं आहे ते मागच्या भागातून काढून टाकायचं आहे. वाढवलेलं अंतर हे फक्त पुढच्या भागासाठी असतं, मागच्या भागासाठी नाही. कोणत्याही पॅटर्नमध्ये जे वाढवलेलं आहे ते फक्त पुढच्या भागासाठी लक्षात घ्या. पट्टीने आखून कट करून टाकूया. आणि हे जर काढायचं राहिलं तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं, त्याच्यामुळे हे अंतर कापायला विसरू नका. ब्लाऊज कटिंगची ही पद्धत अगदी सोपी आहे, म्हणजे शाळा न शिकलेल्या ताई सुद्धा अगदी परफेक्ट ब्लाऊज कटिंग करू शकतील. हे अशा पद्धतीचं आपलं शिकवणं आहे. तुमच्या अजून भरपूर साऱ्या कमेंट करा, म्हणजे त्यानुसार आपण पुढचे नवीन व्हिडिओ नक्की बनवूया. म्हणजे तुम्हाला काही अडचण येत असेल त्यानुसार कमेंट करा, त्यावर आपण व्हिडिओ बनवूया. हे गळ्याची उंची, गळ्याला आकार हे अशा पद्धतीने देऊन घ्यायचा. खालच्या बाजूला तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर पेपरवरच इथे पॅटर्न आखून घ्या. मागचा टक्स घेताना तुम्ही शोल्डरचा मध्य केला तरी चालेल किंवा आडवा 4 इंचाचा आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी, 4.5 इंचाचा उभा टक्स घ्यायचा आणि याचं शिवण, पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच याचं शिवण करायचं आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. कॅनव्हासचे गळे जर बनवायचे असेल तर पेपरवर कटिंग करू नका, कपड्यावर कॅनव्हासचा गळा लावल्यानंतर तुम्हाला कटिंग करायचा आहे.
हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग तयार. सॉरी, हे झालं आपलं मागच्या भागाचं कटिंग तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंड्याचा आकार कापायला विसरू नका. त्यानंतर आता गळ्याचा आकार कापून घेऊया. हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं. जर वाढवायला राहून गेलं तर तुम्हाला फिटिंग करताना मागचा भाग पुढचा भाग कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे कपड्यावर वाढवायला हे पॅटर्न विसरायचं नाही. हे झालं आपलं पुढचं पॅटर्न कटिंग करून. आता ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं आहे तर इकडचा भाग आणि इकडचा भाग हे दोन्हीही बाजू अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढवायचे आहे. म्हणजे शिवण केल्यानंतर जेव्हा हे भाग जोडले जाणार तर फिटिंगची बाजू जी आहे मागचा भाग पुढचा भाग आपला समान जोडला गेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला योगपट्टीचा आकार आणि हा खालचा मेन टक्सच्या ठिकाणचा आकार हे दोन्ही भाग आपल्याला अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढवून घ्यायचे आहे. म्हणजे तुमचं ब्लाऊज फिटिंग करताना हा हे दोन्ही भाग अगदी तंतोतंत मॅच होतील. सेम अशाच पद्धतीने हे टू टक्स ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानुसार तुमच्या आवडीची बाही लावा आणि सुंदर असे हे टू टक्स ब्लाऊज शिवा. धन्यवाद.